Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अनधिकृत वाढवलेले गाळे तोडा अन्यथा आत्मदहन करणार, गंगाराम बेलवले यांचा ग्रामपंचायतला इशारा. ग्रामपंचायत इमारतीतील अनेक गाळेधारकांनी अनधिकृत वाढवलेले गाळे ग्रामपंचायत तोडत नसून आम्ही स्थानिक असताना आमच्यावर कारवाई करत आमचे दुकानं काढून टाकले म्हणून त्रस्त झालेले फेरीवाले गंगाराम बेलवले यांनी अनधिकृत वाढवलेले गाळे तोडा अन्यथा मी आत्मदहन करणार असा इशारा दिला आहे. त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. शहापूर तालुक्यातील धनिक समजल्या जाणाऱ्या वासिंद ग्रामपंचायतचे माजी कमिटी सरपंच विठ्ठल गोविंद भेरे आणि आजी कमिटीच्या सरपंच गीता गजानन पाटील यांच्या प्रयत्नातून नवीन इमारतीचे बांधकाम केले. या इमारतीचे उद्घाटन एकतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव साली माजी महसूल मंत्री शांताराम भाऊ घोलप यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्यावेळी या इमारतीत पहिल्या मजल्यावर ग्रामपंचायत कार्यालय आणि सभागृह तसेच तळमजल्यावर व्यापारी गाळे बांधण्यात आले होते. हे व्यापारी गाळे भाडे तत्वावर देण्यात आले होते. परंतु अलीकडच्या काळात मागील तीन चार वर्षांपूर्वी यातील सात व्यापारी गाळेधारकांनी गाळ्यांच्या मूळ मापापेक्षा सात ते आठ फूट गाळे अनधिकृत वाढवले आणि त्याचा वापर राजरोसपणे करत आहेत. याबाबत अनेक तक्रारदारांनी तक्रारी केल्या, परंतु ग्रामपंचायत याबाबत कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याने फेरीवाला तक्रारदार गंगाराम विठ्ठल बेलवले यांनी मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतने ग्रामपंचायत सभागृहात अतिक्रमणात उठवलेल्या फेरीवाल्यांना गाळे वाटप प्रक्रिया सकाळी अकरा वाजता आयोजित केली होती. यावेळी अनधिकृत वाढवलेल्या व्यापारी गाळ्यांबाबत सरपंच राजेंद्र मस्कर यांच्याकडे विचारणा केली व हे वाढवलेले गाळे तोडले नाही तर मी आत्मदहन करेल असा इशारा बेलवले यांनी सरपंच राजेंद्र मस्कर यांना दिला आहे. या इशारामुळे संपूर्ण वासिंद शहरात चर्चेला उधाण आलं असून सर्वांचे लक्ष अनधिकृत वाढवलेले गाळे ग्रामपंचायत कधी तोडणार याकडे लागले आहे.
आठ महिने झाले.
दुकान टाकलं, गाले कमी आणि पुढे टेबल लावला.
आम्ही आम्ही एक मिनिट वहिनी, एक मिनिट.
तिकडे जायला रस्ता नाही ना.
त्यांना बोलू द्या.
एक मिनिट. या लोकांनी जे खाली गाले ते वाढवले, गावातल्या लोकांना तुम्ही उठवले, मग त्यांचे तुम्ही गाले का तोडू शकत नाही? का तुम्ही त्यांना आशीर्वाद दिलाय? का तुमच्या कृपादृष्टी त्यांच्यावर झालेली आहे? का त्यांची कृपादृष्टी त्यांच्यावर झाली?
नाही नाही, माझं तोडून टाका.
ओके, झालं आता तुमचं बोलणं.
आमच्यावर काय कृपादृष्टी झाली?
ते नसेल तोडायचा तर मी आत्मदहन करणार आहे ग्रामपंचायतमध्ये.
ओके, ठीक आहे, झालं.
तोडून टाका त्यांचे गाळे.
बस.
आमच्यावर कृपादृष्टी
आता माझं माझं म्हणणं आहे,
आज मला कळलं की बाबा इथे काहीतरी गाळे वाटप आहे म्हणून, तर काय म्हणजे ना कशासाठी हे सगळे लोक जमलेत आज, नक्की काय सांगाल?
अ, आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे समोर काही ग्रामपंचायत कार्यालयासमोर छोटे मोठे व्यवसाय करणारे काही लाभार्थी बसले होते आणि मग त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करून त्यांना आम्ही काही सांगितलं होतं की तुमची पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देऊ आणि त्या अनुषंगाने त्यांनी ते सगळं त्यांनी केलेलं जे बांधकाम असेल म्हणा किंवा टपऱ्या असतील ते काढून टाकले. त्यांना दिलेल्या शब्दाप्रमाणे आज आम्ही ती प्रक्रिया पूर्ण करतोय. ते बा पाठीमागे ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या काही गाळे वाटप करण्याचा आम्ही कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. परंतु ते करत असताना बेलवले यांनी असं सांगितलं की जे ग्रामपंचायतचे मुख्य जे गाळे आहेत समोर, त्या मुख्य गाळ्याच्या समोर काही दोन फूट तीन फूट जे अतिक्रमण त्यांनी केलं तर ते काढून घ्यावं असं त्यांची वारंवार मागणी आहे आणि ती मागणी रास्त आहे, ते आम्ही काय नाकारत नाही आणि त्या संदर्भात ती कारवाई आम्ही करणार आहोत. त्यामुळे ते स्पष्ट आहे. त्यामुळे त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं आम्ही ते पूर्ण करून देऊ हे सरपंच म्हणून सांगतो.
की जे खाली गाळे जे मा गाळेधारकांनी पाच पाच दहा दहा फुटापर्यंत अतिक्रमण केलेलं आहे बाहेर, आणि एका गाळेधारकांनी तर भिंत तोडून जे अतिक्रमण केलंय त्याबद्दल काय सांगाल आपण? काय त्याच्यावर काय कारवाई करणार आहेत आपण?
हे पहा, त्यावर अद्याप माझ्याकडे काय प्रश्न उपस्थित केलेला नाही. पहिला तुम्ही आता हा प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्यामुळे ते जे आहे ते सगळं सविस्तर पुन्हा एकदा पाहून घेतो आणि पुढील प्रक्रिया चालू करतो.
ते करूनच आता चार वर्ष झालेत त्याला, मग मग तुम्हाला माहित नाही म्हणजे कसं काय, असं कसं काय म्हणता?
हो, मान्य आहे मला. माझ्याकडं तुम्ही आज माझ्याकडे पहिला प्रश्न उपस्थित केला हे म्हणालो मी, माहीत नाही असं म्हटलो नाही, त्यामुळे पुढील प्रक्रिया चालू आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.